नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओमध्ये आपण ज्या लाडकी बहिणीचे हप्ते बंद झालेले आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. असे भरपूर लाडकी बहिणी आहे ज्यांचे कारण नसताना हप्ते बंद झालेले आहे. तर अशा लाडकी बहिणींसाठी आपण ह्या व्हिडिओमध्ये एक इन्फॉर्मेशन बघणार आहोत की त्यांचे हप्ते कसे चालू करायचे, म्हणून तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. तुमचा बंद हप्ता चालू करायचा आहे तर तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात आधी आम्हाला फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला बंद झालेला लाडकी बहिणीचा हप्ता चालू करायचा आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला क्रोमवर जाऊन सर्च करायचं आहे किंवा गुगलवर जाऊन सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. त्याच्यानंतर जी पहिली लिंक येईल त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं अर्जदार लॉग इन हा ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर क्रिएट लॉग इन करायचं आहे आणि जर समजा तुम्ही ऑलरेडी केलेला असेल, फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही लॉग इन मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आता मी लॉग इन करतोय. पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा भरायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर नंतर तुम्हाला जायचं आहे ग्रीवन्स या ऑप्शनवर. त्याच्यावर गेल्यानंतर इथे एक परत एक ऑप्शन आहे, इथे एक परत ऑप्शन आहे ॲड ग्रीवन्स, ह्याच्यावर जायचं आहे. आता इथं दिलेलं आहे टाईप, त्याचा टाईप काय सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला. समजा तुमचा स्वतःचं ॲप्लिकेशन आहे तर माय ॲप्लिकेशन करा, किंवा लॉग इन केल्यानंतर ग्रीवन्सवर गेल्यावर तर दोन ऑप्शन असतात, त्याच्यावर दुसरा ऑप्शन असतात, त्याच्यावर दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला, कंप्लेन अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन. आणि इथं परत आहे कॅटेगरी, कॅटेगरीमध्ये तुम्हाला गिरीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे अदर ऑप्शन. अदर ऑप्शन केल्यानंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन ID विचारणार आहे. इथं तुम्ही तुमचा जो तुम्हाला तुम्ही जेव्हा फॉर्म भरला असेल तेव्हा तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID भेटलेला आहे, ते ॲप्लिकेशन ID इथं तुम्ही टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, जे पण तुमचं नाव असेल ते तुम्ही इथं नाव टाका. त्याच्यानंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला. ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं म्युन्सिपल कॉर्पोरेशन, तुम्ही जर ग्रामीण भागातून असाल तर not applicable करा आणि तुम्ही जर म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये येत असाल तर तो सिलेक्ट करा जो तुमची असेल. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करा कन्सिस्टन्सीमध्ये आणि पिनकोड टाका. पिनकोड टाकल्यानंतर तुमचा जो काही इश्यू आहे, जो काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला इथं डिस्क्राईब करायचा आहे. तुम्हाला इथं लिहायचं आहे My application rejected even I did not pay any income tax and I don't have any vehicle. हे टाईप करायचं आहे. तुम्हाला काय टाईप करायचं आहे हे मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचा इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे तुम्हाला. आधार कार्ड अपलोड केल्याच्या भरायचं आहे. हा कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट नंतर परत तुम्हाला एक विचाराल, "Are you sure to submit?" नंतर सबमिट करायचं आहे. हे सबमिट केल्यानंतर तुमची जी पण क्युरी आहे ती गव्हर्नमेंटला डायरेक्टली सेंड होईल. त्याच्यानंतर काही दिवसानंतर परत तुम्हाला लॉग इन करून बघायचं आहे, तर तुम्हाला गव्हर्नमेंटचा रिप्लाय येईल का तुमचा लाडकी बहिणीचे हप्ते का बंद झाले. जर तुमचे हप्ते विनाकारण बंद झाले असतील तर तुमचे हप्ते लगेच पुढच्या महिन्यापासून चालू होणार आहे. जर अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला डायरेक्ट कमेंट करू शकता. जर हा फॉर्म भरणं जमत नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आम्ही तुमचा फॉर्म भरून देऊ. प्रकारे तुम्ही लाडकी बहिणीचे हप्ते जे बंद झालेले ते चालू करू शकता. याच्याबद्दल अजून काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, आम्ही नक्कीच तुमचे कमेंटचे उत्तर देऊ. आणि हा व्हिडिओ आपल्या लाडकी बहिणीपर्यंत जरूर पोहोचवा, शेअर करा, आपल्या मित्रामध्ये शेअर करा.